दीपक.
अरे.
बोल की.
आयफोन घेतला, आयफोन. 80,000चा फोन आहे.
80,000?
ऍपल.
काय आहे त्याच्यात असं?
काय आहे त्याच्यात?
मग?
अरे, तुला माहिती आहे का त्याचा पिक्चर?
हं.
तुला सांगतो, ह्याला फेस जरी दिसला ना, मग तोंड जरी दिसलं ना आपलं, तरी ह्याचं लॉक निघतं.
मग त्यात काय विशेष आहे?
काय विशेष आहे? आरती जळू दे. ह्याच्यात आवाज आहे ना, कुठला पण टाक, लगेच लॉक निघतं. तुला बघायची का माझ्या?
कर बरं चालू मी.
आता काय करतो?
मी बोलू का?
डायरेक्ट पासवर्ड टाकू आपण. हा, आता बोल. ए यार, त्याला धर. ए यार, त्याला धर, त्याला धर.
त्याला काय झालं?
अरे, हे पप्पा कन्फर्म वर पासवर्ड सांगायला लागले.
होऊ दे ना, त्याला काय होते?
हो दे काय, आता परत काढायचा म्हणजे त्याला पाठवावं लागेल, त्याशिवाय निघणार नाही. ए बाबा, ठरल्याप्रमाणे तुला जेवण पण सांगितलंय, तेवढं पासवर्ड काढून दे बाबा माझा. येते का?
नाही नाही नाही, तुम्ही एक काम करा.
हा.
मला नाही वाटत ध्यानी होईल म्हणून.
मग?
2 लक्ष सांगा, त्याच्या होणार नाही.
ए, दे बाबा 2 लक्ष आणून पटकन.
गॅस निर्माण होईल. दोन दोन तुम्ही नाही घेणार का?
आम्ही काय नाही घेत.
येते का?